माओवादी चळवळीचा गेल्या 4 वर्षांपासूनचा हा सूत्रधार आत्मसमर्पण करतोय. जहाल माओवादी गिरधर आणि ललिता यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित आहेत. गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोली दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या या दौऱ्यादरम्यान जहाल माओवादी नेता गिरधर यांना आत्मसमर्पण केलेलं आहे. 4 वर्षांपासून तो माओवादी चळवळीचा सूत्रधार होता. तसंच त्यासोबतच ललिता ही देखील माओवादी होती आणि तिने देखील आत्मसमर्पण केलेलं आहे.
की गडचिरोली जिल्ह्यातला सर्वात प्रमुख माओवादी म्हणून ज्याला समजलं जायचं, या सगळ्यात प्रमुख दलमचा जो मुखिया होता त्या गिरधरनं आणि त्यांच्या पत्नीनं आज या ठिकाणी आत्मसमर्पण केलेलं आहे. गिरधर यांच्यावर 25 लाखाचं तर पत्नीवर 16 लाखाचं बक्षीस होतं आणि आज त्यांच्या आत्मसमर्पणामुळे माओवादी चळवळीची कंबर ही पूर्णपणे या गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोडलेली आहे. मी गडचिरोलीतल्या आमच्या पोलीस दलाचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सातत्याने आपलं शौर्य दाखवत या ठिकाणी एकीकडे माओवाद्यांना ही परिस्थितीची जाणीव करून दिली की एकतर आत्मसमर्पण करा किंवा तुम्हाला त्या ठिकाणी परिणामाला सामोरं जावं लागेल आणि त्यातनं हे प्रमुख आत्मसमर्पण या ठिकाणी झालेलं आहे. केवळ माओवादाचा सामना केला असं नाही, समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत योजना पोहोचवण्याचा प्रयत्न देखील केलाय. त्याचाही एक फायदा असा झाला की सामान्य माणसाच्या मनामध्ये पोलिसांच्या बद्दल आणि प्रशासनाच्या बद्दल एक मोठी संवेदना जागृत झाली आहे, एक चांगला संबंध तयार झाला आहे आणि त्यामुळे देखील आज माओवाद्यांना सामान्य गावकरी थारा देत नाहीत, ते पोलिसांना अधिक जवळचं मानतात. हा एक महत्त्वाचा फरक आहे. आज आपण समर्पण करणाऱ्या माओवाद्यांना संविधानाची प्रत दिलेली आहे आणि अपेक्षा व्यक्त केली आहे की माओवादी संविधान मानत नाही, ज्यांनी आत्मसमर्पण केलं आहे ते संविधानानुरूप पुढचं आपलं जे काही जीवन आहे ते या ठिकाणी व्यतीत करतील.